नमस्कार मित्रांनो, तारक मेहता का उलटा चष्मा गेल्या अनेक वर्षापासून चाहत्यांचं मनोरंजन करत आहे. तर दुसरीकडे दयाबेन मालिकेत कधी येणार, प्रेक्षक याची आतुरतेने वाट पाहत आहे. अभिनेत्री दिशा वकानी हिने मालिकेत दयाबेन या भूमिकेला योग्य न्याय दिला. मालिकेत दिशा वकानी हिची असलेली जागा अद्याप कोणतीच अभिनेत्री घेऊ शकलेली नाही. गेल्या सात वर्षापासून दिशा वकानी हिने ब्रेक घेतला आहे. नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीत दिशा वकानी हिचा भाऊ मयूर वकानी याने दयाबेन यांच्याबद्दल मोठं वक्तव्य केलं आहे. शिवाय अभिनेत्री मालिकेत पुन्हा येणार नाही हे देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. नुकत्याच झालेल्या मुलाखतीत मयूर वकानी उर्फ सुंदर म्हणाला, मी दिशा वकानी हिचा प्रवास फार जवळून पाहिला आहे, कारण मी तिच्यापेक्षा दोन वर्ष मोठा आहे. जेव्हा तुम्ही प्रामाणिक आणि विश्वासाने काम करता तेव्हा देवाचे आशीर्वाद देखील तुमच्यासोबत असतात. ती प्रचंड मेहनती आहे, कारण लोकांनी तिच्या दयाबेन भूमिकेला भरभरून प्रेम दिलं. मयूर पुढे म्हणाला, माझ्या वडिलांनी मला कायम योग्य मार्गावर चालण्यास सांगितलं. आयुष्यात आपण कलाकार आहोत, आपल्याला जी भूमिका मिळेल ती पूर्ण प्रामाणिकपणे निभावली पाहिजे. आज सुद्धा आम्ही त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालतो. दिशा खऱ्या आयुष्यात एक आई आहे आणि ती आईची भूमिका योग्यरित्या पार पाडत आहे. मला माझ्या बहिणीवर विश्वास आहे, ती भूमिका योग्य प्रकारे पार पाडत आहे. मात्र आता दिशा वकानी तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेमध्ये परतणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही तारक मेहता का उलटा चष्मा ही मालिका पाहतात का? कमेंट करून नक्की कळवा.